अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी 2025-26 अर्थसंकल्प नुकताच मांडलाय. या अर्थसंकल्पामधून पगारदारांना मोठा दिलासा मिळालाय. पगारदारांचं 12 लाखांपर्यंत उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलेलं आहे, तर पगाराव्यतिरिक्त मिळणारं इतर उत्पन्न मिळवणाऱ्यांना मात्र कर भरावा लागणार आहे. पगारदारांचं 12 लाखापर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलेलं आहे, मात्र पगाराव्यतिरिक्त इतर मार्गामधून मिळणाऱ्या उत्पन्नावरती मात्र 10% कर आकारला जाणार आहे.
To taxpayers up to 12 lakh of income, other than special rate income such as capital gains, tax rebate is being provided in addition to the benefit due to slab rate reduction in such a manner that there is no tax payable by them. The total tax benefit of slab rate changes and rebate at different income levels can be illustrated with a few examples. A taxpayer in the new regime with an income of 12 lakh rupees will get a benefit of 80,000 rupees in tax, which is 100% of tax payable as per the existing rates. A person having income of 18 lakh rupees will get a benefit of 70,000 rupees in tax, that is 30% of tax payable as per existing rates. A person with an income of 25 lakh gets a benefit of 1,10,000 rupees, that is 25% of his tax payable as per existing rates. Details of my tax proposals are given in the annexure. As a result of these proposals, Honorable Speaker, sir, revenue of about 1 lakh crore in direct taxes and 2,600 crores in indirect taxes will be foregone. Mr. Speaker, sir, with this, I commend the budget to this august House.
तर 2025-26 पासून नवी कर प्रणाली कशी असणार आहे यावर एक नजर टाकूयात. 0 ते 4 लाखांपर्यंतचं उत्पन्न असणाऱ्यांना कर नसणार आहे, तर 4 ते 8 लाखांपर्यंतचं उत्पन्न असणाऱ्यांना 5% कर भरावा लागणार आहे. 8 ते 12 लाखांपर्यंतचं उत्पन्न असणाऱ्यांना 10% कर भरावा लागणार आहे. या मात्र पगारामध्ये असणारे 12 लाख रुपये यामधून वगळण्यात आलेले, तर 12 ते 16 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना 15% कर भरावा लागणार आहे. 16 ते 20 लाख रुपये उत्पन्न असणाऱ्यांना 20% कर भरावा लागणार. 20 ते 24 लाख उत्पन्न असणाऱ्यांना 25% कर, तर 24 लाखांच्या वरील उत्पन्न असणाऱ्यांना 30% कर भरावा लागणार आहे. 12 लाखांपर्यंतचं पगारदारांचं वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय.
या अर्थसंकल्पामधून सर्वसामान्यांना दिलासा मिळालाय. बऱ्याच गोष्टी स्वस्त झालेल्या आहेत. कोणकोणत्या गोष्टी स्वस्त झाल्यात यावर एक नजर टाकूयात. टीव्हीचे पार्ट्स स्वस्त झालेले आहेत. मोबाईल फोन स्वस्त झालेत. भारतामध्ये तयार होणारे कपडे स्वस्त झालेत. ई वाहनं, इलेक्ट्रिक वाहनं स्वस्त झाली आहेत. तर कॅन्सरची औषधं ही स्वस्त झालेली आहेत. चामड्याच्या वस्तू स्वस्त झाल्या आहेत. LED, LCD TV स्वस्त झालेले आहेत. वैद्यकीय उपकरणं स्वस्त झाली आहेत. लिथियम बॅटरी स्वस्त झाल्यात.